पुण्यातल्या एका सिग्नलवरून आपल्या दुचाकीवर जाणाऱ्या एका तरुणीला तपास यंत्रणांचे अधिकारी थांबवतात, तिला ताब्यात घेतात, तिच्यावर खटला दाखल होतो आणि त्यानंतरचे जवळपास 5 वर्ष ती तरुणी तुरुंगात राहते. या तरुणीवर भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणातले आरोप असतात. सुरुवातीला ATS कडे असलेलं हे प्रकरण नंतर NIA कडे जातं, चार्जशीट फाईल होते आणि jyoti jagtap नावाच्या या तरुणीवर गंभीर आरोप केलेले असतात. पण आता तब्बल 5 वर्षानंतर jyoti jagtap या तरुणीला सुप्रीम कोर्टानं अंतरिम जामीन मंजूर केलाय. भीमा कोरेगाव प्रकरणातल्या 16 आरोपींपैकी एक असलेल्या ज्योतीसोबत नेमकं काय घडलं होतं, तिच्यावर काय आरोप आहेत, तिला जामीन कसा मिळाला, सगळं जसंच्या तसं तुमच्यासमोर ठेवणार आहे. या प्रकरणात पुढे काही मोठी नावं सुद्धा आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातल्या शनिवार वाड्यात 31 डिसेंबर 2017ला एक कार्यक्रम झाला होता. कार्यक्रमाचं नाव होतं elgar parishad. याच elgar परिषदेत वेगवेगळ्या दलित चळवळीतल्या डाव्या विचारांच्या लोकांची भाषणं होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कबीर कला मंचच्या गाण्यांचं सादरीकरण सुद्धा होतं. 31 डिसेंबरला हा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2018चा दिवस उजाडला. पुणे जिल्ह्यातल्या भीमा कोरेगावमध्ये असलेल्या विजयस्तंभाला वंदन करण्यासाठी लाखो लोक तिथं गोळा होत असतात. 1818मध्ये महार सैनिकांनी ब्रिटिशांना साथ देत पेशव्यांविरोधात लढाई केली होती. त्या लढाईतल्या पराक्रमी सैनिकांना नमन करण्यासाठी तिथं अनेक लोक येतात. 2018चं वर्ष विशेष होतं, कारण त्या वर्षी भीमा कोरेगावच्या लढाईला 200 वर्ष पूर्ण होणार होते. मोठ्या संख्येनं लोक आलीत, अभिवादन करून जाऊ लागलीत. या दरम्यानच तिथं मोठा हिंसाचार उसळला. इथंच एकाचा मृत्यू सुद्धा झाला आणि त्यानंतर दगडफेक, जाळपोळ आणि महाराष्ट्रभरात त्याचे बरेचसे पडसाद उमटलेले दिसले. याच हिंसाचारासाठी एक दिवस आधी झालेल्या पुण्यातल्या शनिवार वाड्यातल्या elgar परिषदेला जबाबदार धरण्यात आलं. त्यामधल्या लोकांवरती आरोप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आलेल्या, नियोजन करणाऱ्या आणि कार्यक्रमात सादरीकरण करणाऱ्या कबीर कलामंचच्या लोकांना अटक करण्यात आली. यामध्येच एक होती jyoti jagtap. Kabir Kalamanch ही एक बंदी घालण्यात आलेली संस्था आहे, संघटना आहे. 2007ला गुजरातमध्ये झालेल्या दंगलीनंतर डाव्या विचारांच्या लोकांनी, तरुणांनी एकत्र येऊन ही संघटना निर्माण केलेली होती. याच संघटनेतल्या कलाकारांनी elgar परिषदेत एक गीत सादर केलं होतं, ज्यामध्ये या विद्रोही गीतातून शनिवार वाड्यात उभं राहून पेशव्यांवरती निशाणा साधण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. विशेष म्हणजे 9 ऑक्टोबर 2020ला NIAने या प्रकरणात एक 10,000 पानांची चार्जशीट फाईल केली. यामध्ये ज्योती आणि तिच्या इतर सहकाऱ्यांवर, इतर आरोपींवर सुद्धा प्रक्षोभक भाषणं आणि सादरीकरणाच्या माध्यमातून जातीय हिंसाचार घडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठेवण्यात आला.
तसंच बंदी घातलेल्या Communist Party of India Maoist या संघटनेशी संबंध असल्याचा आरोप सुद्धा तिच्यावर होता. jyoti jagtap यांनी 2022 मध्ये मग या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला, पण बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधात्मक कायद्याअंतर्गत म्हणजेच UAPA अंतर्गत हे प्रकरण असल्याचं सांगत मुंबई हायकोर्टानं जामीन नाकारला होता. त्यावेळेला कोर्टाने म्हटलं होतं की NIAने केलेले आरोप, NIAचा जो खटला आहे तो प्रथमदर्शनी खरा वाटतोय आणि बंदी घातलेल्या CPI Maoist या संघटनेनं रचलेल्या मोठ्या कटाचा भाग ज्योती आहेत असं कोर्टानं म्हटलं होतं आणि त्यावेळेला तो जामीन नाकारला होता. त्यानंतर या निकालाला jyoti jagtap यांनी थेट सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. सुप्रीम कोर्टात जामिनासाठी अपील केलं. ज्योतीला अटक होऊन जवळपास 5-5.5 वर्ष झालेले होते. बुधवारी आत्ता 19 नोव्हेंबरला या प्रकरणातली सुनावणी पार पडली. यावेळी ज्योतीला सुप्रीम कोर्टानं जामीन दिलाय. ज्योतीच्या वकील अपर्णा भट्ट यांनी कोर्टाला सांगितलं की jyoti jagtap ही 5.5 वर्षांपासून आरोपाखाली तुरुंगात आहे. त्यावेळेला न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र शर्मा यांनी अंतरिम जामीन मंजूर केला. 2020 पासून मुंबईतल्या भायखळा तुरुंगात सध्या ज्योती आहे. 5.5 वर्षानंतर आता ज्योतीला कोर्टानं जामीन दिलाय. इथपर्यंत ही एक स्टोरी. आणखी याच प्रकरणातला एक दुसरा अँगल. दुसरीकडे याच भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणात आणखी एक FIR झालेली होती. हिंसाचारानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 जानेवारी 2018ला झालेल्या या FIR मध्ये सामाजिक कार्यकर्त्या अनिता सावळे यांनी हिंदुत्ववादी नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर आरोप केलेले होते. संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे यांच्यावर या प्रकरणात गंभीर आरोप होते. पुढे संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे हे कोर्टात जामिनासाठी गेले, पण पुढे सुप्रीम कोर्टानं त्यांचा जामीन नाकारला होता. त्यानंतर मिलिंद एकबोटे यांना अटक झाली, पण संभाजी भिडे यांना अटक झालेली नव्हती. 26 मार्च 2018ला प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला होता. यामध्ये संभाजी भिडे यांना अटक करण्याची मागणी केली होती. त्यानंतर 28 तारीख आली. 28 मार्चला विधानसभेत संभाजी भिडे यांना क्लीन चिट देण्यात आली. koregaon भीमामध्ये झालेली जी दंगल आहे ती महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, पण या दंगलीत संभाजी भिडे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचा सहभाग असल्याबाबतचा कोणताही पुरावा सापडला नसल्याची माहिती त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. 28 मार्चला विधानसभेत ती माहिती देण्यात आली होती. 26 मार्चच्या मोर्चात जो प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात निघाला होता त्यामध्ये jyoti jagtap आणि तिचे सहकारी सहभागी होते. आणि त्यानंतर 18 एप्रिलला दुसऱ्या महिन्यात jyoti jagtap आणि तिच्या 3 कबीर कला मंचच्या सहकाऱ्यांच्या घरी पुणे पोलिसांनी रेड टाकली. जून महिन्यात पहिल्या 5 लोकांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि अशाही अँगलनी या केसचा घटनाक्रम पाहिला जाऊ शकतो.
एकूणच सध्या jyoti jagtap हिला जामीन मंजूर झाल्यानं पुन्हा तिचं नाव चर्चेत आलंय. कदाचित बाहेर आल्यानंतर ती माध्यमांसमोर तिची बाजूही मांडेल. हा रिपोर्ट तयार करण्यासाठी आम्ही आर्टिकल 14 या वृत्तसंस्थेनं केलेल्या रिपोर्टचीही मदत घेतली आहे आणि सगळी घटना तुमच्यासमोर ठेवली आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच खास रिपोर्टसाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.